नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतीय संविधानातील ज्या 12 अनुसूची आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर आजच्या जो पहिली भारतीय संविधानातील ज्या 12 अनुसूची आहे त्यामध्ये जे पहिली अनुसूची आहे त्या पहिल्या अनुसूच्यामध्ये राज्यांची नावे व त्याची राज्यक्षेत्रे याबद्दलची माहिती दिली आहे. दुसरा घटक जो त्यामध्ये दिला आहे तो आहे केंद्रशासित प्रदेशांची नावे व त्यांची राज्यक्षेत्रे. कलम आहे कलम 1 व कलम 4. दुसऱ्या अनुसूचीमध्ये आपल्याला भत्ते व विशेष अधिकार पाहायला मिळतात. तर कोणाकोणाचे भत्ते? तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, उपराष्ट्रपती आहे का नाही, तर राष्ट्रपती, राज्यपाल, लोकसभा व विधानसभेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष, राज्यसभा व विधान परिषदेचे सभापती व उपसभापती, सातवा सुप्रीम कोर्ट व आठवा हायकोर्ट याचे सर्व न्यायाधीश व नववा नियंत्रक व महालेखा परीक्षक, ज्याला आपण कॅग असं म्हणतो. कलम आहे 59, 65, 75, 97, 125, 148, 158, 164 व 221. या कलम तेवढ्या लक्षात ठेवल्या नाही तरी चालते, पण लक्षात काय ठेवायचं आहे का दुसऱ्या अनुसूचीमध्ये भत्ते व विशेष अधिकार आहे. तिसऱ्या अनुसूचीमध्ये आपल्याला काय मिळते? तर तिसऱ्या अनुसूचीमध्ये शपथ व प्रतिज्ञांचे नमुने असे मिळतात. तर केंद्रीय मंत्री, संसदेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे होणार आहेत ते उमेदवार, त्यानंतर संसदेचे जे सदस्य आहेत, जे निवडून आलेले आहेत ते सदस्य, व चौथा म्हणजे सुप्रीम कोर्टचे किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, त्याच्यानंतर भारताच्या नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणजे त्याला आपण कॅग असे म्हणतो, व सोबतच राज्यामध्ये आलो तर राज्याचे मंत्री, राज्यामध्ये विधिमंडळ असते म्हणून म्हणजेच काय विधिमंडळामध्ये निवडणुकीत उभे राहिलेले उमेदवार व राज्य विधिमंडळाचे सदस्य म्हणजे निवडून आलेले सदस्य राज्य विधिमंडळामध्ये व सोबतच उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. तर एवढ्या 9 लोकांची शपथाचे जे नमुने आहेत ते आपल्याला तिसऱ्या अनुसूचीमध्ये दिलेले आहेत. यानंतर चौथ्या अनुसूचीमध्ये आपल्याला राज्यसभेच्या जाग्याची वाटणी आपल्याला दिसून येते की केंद्रशासित प्रदेश व राज्यामध्ये राज्यानुसार जे राज्यसभेमध्ये वेगवेगळे जागा असतात त्या जागांची वाटणी करण्यात आली आहे. काही जागा केंद्रशासित प्रदेशांना किती जागा द्यायच्या आणि राज्यांना किती जागा द्यायच्या. जर मोठे राज्य असेल तर जास्त जागा मिळतील, छोटे राज्य असेल तर कमी जागा असतील मिळतील. तर हे सर्व जागेची वाटणी आपल्याला चौथ्या अनुसूचीमध्ये पाहायला मिळते. कलम आहे 4 व 80. पाचव्या अनुसूचीमध्ये आपल्याला अनुसूचित क्षेत्रे व अनुसूचित जमातींचे प्रशासन याबाबत तरतुदी पाहायला मिळते. यामध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम हे प्रदेश वगळून आहे आणि कलम आहे कलम 244. त्यानंतर सहाव्या अनुसूचीमध्ये आपल्याला असाच काही भाग पाहायला मिळते, पण तो भाग कोणाला पकडून आहे? आसाम, मेघालय, मिझोराम आणि त्रिपुरा या क्षेत्रातील राज्यातील आदिवासी क्षेत्रांच्या प्रशासनाबाबत तरतुदी आपल्याला सहाव्या अनुसूचीमध्ये पाहायला मिळते. पाचव्या अनुसूचीमध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम वगळले आहेत, तर सहाव्या अनुसूचीमध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम हे जे आदिवासी क्षेत्रे आहे याबाबतचे प्रशासनाचे नियंत्रणाबाबत तरतुदी यामध्ये आहे. कलम आहे 244 व 275.
यानंतर सातव्या अनुसूचीमध्ये आपल्याला केंद्र व राज्य शासन यामध्ये अधिकारांचे विभाजन आपल्याला पाहायला मिळते. तर यामध्ये तीन लिस्ट बनवण्यात आली आहे. हे पहिली लिस्ट आहे केंद्र सूची, ज्याला आपण संघ सूची म्हणतो. त्यामध्ये पहिले 97 विषय होते, आता वाढून ते 100 झालेले आहेत. त्यानंतर राज्य सूची, ज्यामध्ये पूर्वी 66 विषय होते, ते आता 61 झाले आहे. त्यानंतर समवर्ती सूची, ज्यावर केंद्र आणि राज्य सरकार दोघांचाही अधिकार असतो, त्या समवर्ती सूचीत पूर्वी 47 विषय होते, आता 52 विषय झाले आहेत आणि कलम आहे 246. त्यानंतर आठव्या अनुसूचीमध्ये आपल्याला कार्यालयीन भाषा म्हणजेच ऑफिशियल लँग्वेज आपल्याला पाहायला मिळते. 26 जानेवारी 1950 रोजी जेव्हा भारतीय संविधान लागू झाला तेव्हा एकूण 14 भाषा या कार्यालयीन भाषा होत्या, त्या आता वाढून 22 झालेल्या आहे. ठीक आहे, तर हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. कलम आहे 344 व 351. त्यानंतर आपल्याला नववी जी अनुसूची आहे, या नवव्या अनुसूचीमध्ये अनेक जमीन विषयक कायदे होते, पण नंतर 24 एप्रिल 1973 ला जेव्हा केशवानंद भारती खटला झाला, त्या केशवानंदी भारती खटल्याने जे न्यायिक पुनर्विलोकन आहे, त्या हे जे कायद्याची चौकट आहे, म्हणजे त्या कायद्याच्या विरोधात आपण न्यायालयात जाऊ शकत नव्हतो, पण 1973च्या केशवानंदी भारतीच्या खटल्यानंतर त्याचे न्यायिक पुनर्विलोकन करता येते, म्हणजे त्याच्या विरोधात आपण न्यायालयात जाऊ शकतो. त्यानंतर 10व्या अनुसूचीमध्ये आपल्याला पक्षांतर बंदी कायदा पाहायला मिळतो, जो 52व्या घटना दुरुस्तीने 1995 साली ही अनुसूची ऍड करण्यात आली होती. कारण आपल्याला माहिती आहे की मूळच्या संविधानात फक्त 8च अनुसूच्या होत्या. तर कलम आहे 102 व 191. तर पक्षांतर बंदी कायदा कशासाठी लागू करण्यात आला होता? कारण हे जे आमदार खासदार आहे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाते, त्याच्यावर बंदी लावायला हा कायदा आला होता, पण त्याच्या काही अंमलबजावणी योग्य रीतीने झाली नाही, तेही आजही तेच काम सुरूच आहे. यानंतर आपण शेवटच्या दोन अनुसूच्या बघत आहोत आणि त्या सर्वात महत्त्वाच्या अनुसूच्या आहे. या दोन्ही अनुसूच्या 73व्या घटना दुरुस्ती 1992 व 74व्या घटना दुरुस्ती 1992ला संविधानाच्या अनुसूचीमध्ये ऍड करण्यात आली आहे. तर 11वी अनुसूची जी आहे त्यामध्ये पंचायत राज विषयी माहिती देण्यात आली आहे, म्हणजे पंचायतीचे अधिकार, प्राधिकार व जबाबदाऱ्याविषयी माहिती आहे आणि 29 विषय त्यामध्ये दिले आहे, म्हणजे 29 विषय जे आहे ते पंचायतच्या अंडरमध्ये येते. कलम आपल्याला 243 जी हे लक्षात ठेवायची आहे कलम, ते यामध्ये येते. आणि ही अनुसूची 73व्या घटना दुरुस्तीने 1992 मध्ये संविधानात ऍड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 12वी अनुसूची देखील 74व्या घटना दुरुस्तीनुसार 1992लाच ऍड करण्यात आली आहे संविधानात आणि त्यामध्ये नगरपालिकांचे अधिकार, प्राधिकार व जबाबदाऱ्या आपल्याला दिसतात. कलम आहे 243 डब्ल्यू आणि यामध्ये एकूण 18 विषय. धन्यवाद मित्रांनो.